माजी शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी आदिवासी समाजावरती भयंकर असा एक आरोप केलेले आहे. गेले 10 वर्ष त्यांना या तालुक्याने खासदारकी म्हणून निवडून दिलं, प्रतिनिधित्व दिलं, परंतु काल त्यांच्या कर्तृत्वाने, त्यांच्या कार्यकाळ व्यवस्थित नसेल म्हणून त्यांना कालच्या लोकसभेमध्ये अपयश आलं. परंतु ते अपयश आदिवाशांमुळे आलेलं नाही, परंतु त्यांच्या तोंडातून मात्र जे उद्गार बाहेर पडले की राम मंदिर अयोध्येमध्ये झालं आणि आदिवासी समाज रावणाला मानणारा आहे आणि आदिवासी समाजाचं म्हणजे रावणाचं रामाचं मंदिर झाल्यामुळं आदिवासी समाजानं मला मतदान केलं नाही, हे अत्यंत चुकीची बाब आहे. आदिवासी समाज हा रामाला मानणारा आहे. आदिवासी भागामध्ये रामाचे पाऊल लागलेले. उजनी या गावी जिला सीतापाऊल असं म्हटलं जातं की तिथे स्वतः राम येऊन गेलेले आहेत. लव अंकुशाचा जन्म या ठिकाणी झाला असं वाल्मिकी रामायणामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि हा सर्व आदिवासी समाज या देवदेवतांना मानणारा असा आहे. आज पारंपरिक म्हटलं तर आमच्या या आदिवासी भागामध्ये अनेक गावांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम बोहडा या नावाने केले जातात. त्यामध्ये रावण असेल, राम असेल, लक्ष्मण असेल, भैरोबा असेल, काळूबाई असेल, असे सर्व देवतांचे सोंग नाचवले जातात. आणि म्हणूनच हा आदिवासी समाज सर्व धर्म समभाव असा वागणारा समाज असताना सुद्धा खासदार लोखंड्यांनी या समाजावरती जो आरोप केलेला आहे तो अत्यंत निंदनीय असा आहे. साहेब, तुमच्या त्या कर्तृत्वाने तुम्हाला अपयश आलं. तुम्ही कधी आदिवासी समाजाकडं त्यांचे दुःख कधी पुसले नाही, त्यांचे अश्रू कधी पुसले नाही, त्यांच्या समस्या कधी आपण जाणून घेतल्या नाही. आणि आपण मात्र तुमच्या कर्तृत्वाने अपयश आलं असताना आदिवासी समाजामुळे मला अपयश आलं हे जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. आपण आदिवासी समाजाची निश्चित माफी मागावी, नव्हे तर आदिवासी समाज एक वेळेस रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडलं जाईल अशी आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर करतो आणि पुन्हा लोखंडे साहेबांच्या या वक्तव्यामुळे निषेध व्यक्त करतो, निषेध व्यक्त करतो. जय हिंद.
मी समाजसेवक अनंत माधव गाणे. आज आम्ही पत्रकार परिषदमध्ये एक माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी जे संपूर्ण आदिवासी समाजाला रावण संबोधून त्यांचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आदिवासी तालुक्यातील अकोले तालुका भौगोलिकदृष्ट्या आदिवासी पारंपरिक रूढी परंपरा जोपासणारा समाज आहे. ह्या समाजाने पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, आळंदी आदी ठिकाणी जाऊन जे सांप्रदायिक कार्यक्रम केलेले आहेत, अनेक गावांमध्ये सांप्रदायिक कार्यक्रम घेतले जातात. आणि लोखंडे आज जी बाईक दिली काल का आदिवासी समाज हा रामाला न मानणार आहे आणि रामाला न मानल्यामुळं त्यांनी आदिवासी समाजाने मतदान केलं नाही, हे चुकीचं वाक्य, चुकीची भाषा वापरलेली आहे. तर या भाषेचा, या त्यांच्या निवेदनाचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आणि ह्यापुढे जर असेच त्यांनी निवेदन केले आणि आमच्या आदिवासींच्या ज्या भावना दुखवल्या तर त्यांचा जाहीर रस्त्यावर उतरून आम्ही निषेध करू सर्व समाजाच्या वतीने. यामध्ये आमचे सर्व सहभागी आदिवासी संघटना आहेत, वारकरी संप्रदाय संघटना आहेत, ट्रस्ट आहेत, हे सर्व रस्त्यावर उतरून आम्ही सर्व हे करू निवेदन. आदिवासी संघटना सर्व रस्त्यावर उतरून त्यांचा निषेध करू. तरी माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी आमच्या आदिवासीची माफी मागावी, जाहीर माफी मागावी व तसं खुलासा करावा. नाही खुलासा केल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू. तरी आमच्या ज्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत त्या विरोधात आम्ही जाहीर निषेध करतो, सर्व समाजाच्या वतीने निषेध करतो, निषेध करतो. धन्यवाद.